नमस्कार. चला पाहूया आता गीता जयंती विशेष. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला रणांगणात सांगितलेली गीता आणि मोक्षदा एकादशी. गीता जयंती मोक्षदा एकादशी. मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला मोक्षदा एकादशी असे म्हणतात. ह्या एकादशीचे व्रत केल्यावर मनुष्य प्राण्याला मोक्ष मिळतो असे म्हणतात. कुरुक्षेत्रावर जेव्हा कौरव पांडवांचे युद्ध सुरू होणार होते तेव्हा आपल्या नातलगांना, गुरूंना, भावंडांना मारून मला आमचा विजय मिळवायचा नाही तरी मी त्यांच्याशी कसे लढू अशा संभ्रमात असलेल्या धनुर्धारी अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी कर्माविषयी आणि धर्माविषयी दिलेले ज्ञान म्हणजेच भगवद्गीता होय. त्यामुळे या एकादशीच्या दिवशी गीता जयंती पण साजरी केली जाते, कारण याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीता सांगून उपदेश केला होता. एखाद्या ग्रंथाचा जन्मदिवस साजरा करणे ही गोष्ट अखिल विश्वात गीतेचे वैशिष्ट्य आणि महात्म्य सांगून जाते. समग्र महाभारताचे सारच महर्षी व्यासांनी भगवद्गीतेत सांगितले आहे. प्राचीन काळी गीतेला उपनिषदाचा पण मान दिला गेला आहे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीता सांगण्याच्या निमित्ताने समस्त मानवजातीला जीवन कसे जगावे याची शिकवण दिली आहे. लोकमान्य टिळक, योगी अरविंद आणि महात्मा गांधी या थोर राष्ट्रीय नेत्यांनी पण गीतेवर चिंतन केले आहे. म्हणूनच गीता हा भारताचा धर्मग्रंथ बनला आहे आणि तो सर्वांना आदरणीय आणि वंदनीय पण आहे. म्हणून गीता जयंतीच्या दिवशी भगवद्गीता ग्रंथाची पूजा केली जाते आणि त्याचे वाचन केले जाते. आचार्य विनोबा भावे यांनी पण गीतेचे थोरपण अगदी आदराने, विनयाने आणि भक्तिभावाने मान्य केले. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला पाजलेल्या गीतामृताचं वर्णन संस्कृत श्लोकात केलं आहे. तो श्लोक खालीलप्रमाणे आहे. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदनम पार्थो वत्स सुधी भोक्ता दुग्धम गीतामृत महत. ज्याप्रमाणे एखादा गवळी आपल्या गोठ्यातल्या गायीचे दूध काढून तिच्या वासराला द्यावयास घेतो, त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी सर्व उपनिषदांमधील जीवनविषयक तत्वज्ञान एकत्र करून गोंधळलेल्या अर्जुनाला हे गीतारूपी बोधामृत पाजून त्याला धर्मयुद्धासाठी तयार केले, असा वरील श्लोकाचा अर्थ सांगता येईल. श्रीमद भगवद्गीतेतील प्रत्येक श्लोक भगवान श्रीकृष्णाने सांगितलेला आहे. कलियुगात या श्लोकाचे पठण केल्यास हा श्लोक चांगले जीवन जगण्याची शिकवण देणारे ठरेल.
गीता जयंतीला गीतेचे जप किंवा नामस्मरण केल्यास भगवान श्रीकृष्णाची कृपा लाभते. यामुळे आपल्याला येत असलेले अडथळे दूर होतात. तसेच पितरांना मोक्ष प्राप्तीसाठी हा दिवस शुभ ठरतो. या दिवशी श्री विष्णूची भक्तिभावाने पूजा करावी. तर अशी ही गीता भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला रणांगणामध्ये सांगितली. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक आणि शेअर करा. माझ्या Bhavikbhaktimay या चॅनलला अशाच प्रकारे भक्तिमय कथा पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.